तर मित्रांनो, सर्व शिवप्रेमी बघू शकता ही आहे जुन्नर तालुक्यात शिवनेरी किल्ला, जिथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. बघू शकता कशा प्रकारे किल्ल्याचं बांधकाम आहे आणि सर्व बाजूचा परिसर बघू शकता. किल्ल्याच्या आपण खूप वरी आलेले आहोत. तर बघू शकता कशा प्रकारे काम आणि आम्ही सर्व मित्रपरिवार आलेले आहोत. हे बघू शकता गड आणखीन खूप वर आहे. तर बघू शकता अशा प्रकारे दगडांना कोरून पायऱ्या बनवलेल्या आहेत. तर त्या काळातलं किती अभूतपूर्व काम किल्ल्याचं बघू शकता. अशा प्रकारे गड युवा तरुण चढत आहेत. तर त्या काळामध्ये कशा प्रकारे हा गड मावळे चढत असतील आणि या गडावरच संपूर्ण त्यांची राहण्याची व्यवस्था व संपूर्ण परिवार नियोजन सर्व या गडावर राहायचं. तर बघू शकता आपल्याला गड चढताना या काळामध्ये खूप दम लागत आहे. त्या काळामध्ये या गडावर चढण्यासाठी अशा प्रकारे या दगडांना कोरून पायऱ्या बनवल्या बघू शकता. तर हे अभूतपूर्व काम मी तुम्हाला शिवनेरी किल्ल्याचं दाखवत आहे.
आम्ही दाखव.
हे बघा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे.
भेटलंच पाहिजे. तर बघू शकता शिवप्रेमींचा उत्साह किती दांडगा आहे. आता जे शिवनेरी गड चढून आलेले आहेत तरी पण तो जोश कायम त्यांच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे हे गडाचं काम तुम्ही बघू शकता. मावळे आणि हा जो डोंगर कोरून हा जो किल्ला त्यावेळेस बनवला असेल, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म या किल्ल्यावर झालेला आहे. तर तो हा शिवनेरी किल्ला. तर बघू शकता कुठून वरून आले की चालले?
वरून आलो, खाली चाललो.
बरं बरं बरं. कशा प्रकारे वाटलं तुम्हाला किल्ल्याचं बांधकाम?
एकदम मस्त काम कर.
बरं बरं. तर बघू शकता सर्व शिवप्रेमी किल्ला पाहण्यासाठी आलेले आहेत आणि किल्ला पाहत आहेत.
भाऊ काढायचे दोन घंट्यापासून.
बघू शकता किल्ल्याचं बांधकाम अभूतपूर्व.
तर मी तुम्हाला सर्व आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किल्ल्याचं सर्व नियोजन दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघू शकता,
मामा सेल्फी कॅमेरा चालू करा ना.
हे बघू शकता अशा प्रकारे शिवप्रेमी किल्ला बघा येतात. हे बघा किर्याचं बांधकाम पूर्ण आणि कशा प्रकारे हा किल्ला केलेला आहे.
कशी करा ना.
आणि हा तुम्हाला मी दरवाजा दाखवत आहे पहिल्या काळातला. हे बघू शकता पहिल्या काळातले दरवाजे एकदम लाकडी आणि मजबूत टिकाऊ. हा दरवाजा एक अन दोन माणसाला न हलणारा दरवाजा, आताच्या काळात पाच माणसाला न हलणारा दरवाजा आहे. त्या काळात एकच माणूस हा दरवाजा हलवायचा. आणि हे बघू शकता हे सैन्यांना बसण्यासाठी, म्हणजे इथं सर्व किल्ल्यांचं संरक्षण करण्यासाठी अशा प्रकारे इथं सैन्यांना बसण्यासाठी नियोजन केलेलं आहे. तर बघू शकता हे शिवप्रेमी आताच आलेले आहेत गड चढून.
जय शिवराय.
जय शिवराय. तर बघू शकता अशा प्रकारे आता इथून वाटा फुटलेल्या आहेत हे किल्ल्याला वरून इथं इत-, इथपर्यंत सैन्य येऊ नये याच्यासाठी हे आहे. तर आता अशा प्रकारे इकडून पण किल्ला बघू शकता आणखीन किती वर आहे. तर नक्की हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.